हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त डाळ भाताबरोबर किंवा चपातीबरोबर भाजीसोबत तोंडी लावायला आपल्याला असं काहीतरी तिखट मस्त आवडतं. मग हीच आज आपण बघत आहोत दह्यातली हिरवी मिरचीची रेसिपी. तर ही मिरचीची रेसिपी खूप भारी होते, प्रवासात देखील तुम्ही नेऊ शकता. तर सगळ्यात आधी इथे मी मिरच्या घेतल्यात, स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत त्या आणि त्याच्या अशा आपल्याला आता काप करून घ्यायच्या आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांचे असेच काप करून घेतले आहेत. बघू शकता आपल्या सगळ्या मिरच्या काप करून झाल्या आहेत. पुढे एका पॅनमध्ये बडीशेप घ्यायची आहे, सोबत जिरं घ्यायचं आहे, थोडेसे धने घ्यायचे आहे आणि हे छान खरपूस भाजून आपल्याला हे ग्राइंड करून याची पावडर बाजूला करून ठेवून द्यायची आहे. बघू शकता हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. सेम पॅनमध्ये आपल्याला आता तेल घ्यायचं आहे. इथे मी 3 मोठे चमचे तेल वापरलं आहे. तेलामध्ये घालायचे आहे राई आणि राई छान तडतडली का त्यामध्ये घालायचं आहे मेथीदाणा. इथे मी मेथीदाणा घेतला आहे, टेस्ट खूप छान येते मेथीदाण्यामुळे. कलौंजी घालायची आहे, कांद्याचं बी असतं ते घेतलं आहे. इथे मी लसूण घेतला आहे, 5 मोठ्या पाकळ्या अशा लांब लांब चिरून घेतल्या आहेत लसणाच्या. सोबत घालायची आहे कापलेली हिरवी मिरची आणि सगळी मिरची घातल्यानंतर हे छान तेलामध्ये आपल्याला आधी फ्राय करून घ्यायची ही मिरची. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही आपल्याला एवढी फ्राय करायची आहे की जेणेकरून त्याच्यावरती असे व्हाईट स्पॉट येतात, ते स्पॉट आपल्याला ह्या मिरचीवर पाहिजे आहेत, म्हणून ही आपण मिरची फ्राय करतो आहोत. बघू शकता आता त्याला व्हाईट स्पॉट यायला सुरुवात झाली आहे आणि मस्त आपली मिरची भाजून रेडी आहे. आता इथे मी ती पावडर घालते धने, जिरे आणि बडीशेपची जी आपण भाजून घेतली होती. सोबत घालायचं आहे हिंग आणि थोडीशी हळद घालायची आहे यामध्ये. हळद घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा सगळा मसाला ह्या मिरचीला मस्त कोट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. एकदा का हा मसाला सगळा छान मिरचीला कोट झाला का त्यावर आता आपल्याला एक घट्ट दही घालायचं आहे, 1 कप. त्याला मी छान फेटून घेतला आहे दह्याला आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याला पटकन पाणी सुटतं, बघू शकता अशा पद्धतीने.
एकदा का हे व्यवस्थित मिक्स झालं का आता आपल्याला 10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर यावर झाकण ठेवायचे आणि 10 मिनिटाने झाकण काढायचे, जेणेकरून मिरची थोडीशी मऊ होते आणि खायला देखील खूप भारी लागते. बघू शकता अशा पद्धतीने वरून घालायची आहे कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. वरच असं फ्लेमवर हे यातलं दही थोडं आटवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त आपली दह्यातली मिरची रेडी आहे. एकदा नक्की करून बघा, खूप भारी लागते. अगदी तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.